आपला देश सध्या लोकसंख्येच्या बाबतीत सर्वोच्च स्थानावर आहे. या लोकसंख्येमुळे भारताच्या सगळ्या क्षेत्रांवर बरा वाईट प्रभाव पडतोय. पण सगळ्यात मोठा प्रभाव किंवा धोका निर्माण झालाय तो या लोकसंख्येच्या निकृष्ट आरोग्यामुळे. भारतात जन्माला येणाऱ्या दोन कोटी मुलांपैकी फक्त वीस तीस लाख मुलं खऱ्या अर्थानं शरीर, मन, बुद्धी या तीनही बाबतीत निरोगी किंवा सुदृढ असतात. बाकीची मुलं आरोग्य रेषेच्या खालच्या पातळीवरच जन्मतात. त्यांच्यामुळे प्रत्येक पुढची पिढी आणखी निकृष्ट दर्जाची होण्याचा धोका निर्माण झालाय आणि हा धोका परकीय आक्रमणापेक्षा देखील अधिक काळजी करण्यासारखा आहे. प्रत्येकालाच आपली पुढची पिढी किंवा आपली मुलं सुदृढ, बुद्धिमान, निरोगी व्हावी असं वाटतं. मात्र नुसतं वाटणं पुरेसं नाही, तर त्यासाठी काही प्रयत्न जाणीवपूर्वक करायला हवेत आणि तेही गर्भधारणेनंतर नाही तर गर्भधारणेपूर्वी माता आणि पिता या दोघांनी जागरूक राहून असे प्रयत्न केले <clears throat> तर होणारी संतती बुद्धिमान, सुदृढ आणि तेजस्वी होते. यालाच आयुर्वेदानुसार म्हणतात बिजसंस्कार. आता बिजसंस्कार म्हणजे काय, ते कसे करायला हवेत याचीच माहिती जाणून घेऊया आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बिजसंस्कार किंवा गर्भधारणेपूर्वी मातापित्यांची शारीरिक आणि मानसिक तयारी हा विषय आपल्या समाजात फारच दुर्लक्षित आहे. फक्त भावी मातापिताच नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकाला या उपचारांचं किंवा या पद्धतीचं ज्ञान असणं सध्याच्या घडीला खूप खूप आवश्यक आहे. अगदी एखाद्या झाडाची लागवड करताना किंवा शेती करताना सुद्धा आपण किती गोष्टींचा विचार करतो याचा आयुर्वेदात फार छान वर्णन केले. शेतीपूर्वी आपण चार मुख्य गोष्टींचा विचार करतो, ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज. आणि तोच विचार गर्भधारणेपूर्वी देखील करायला हवा असं आयुर्वेद म्हणतो. पहिला मुद्दा आहे ऋतू म्हणजे योग्य काळ. कुठल्या ऋतूमध्ये कुठलं पीक घ्यायचं याचे काही पारंपरिक किंवा वैज्ञानिकांनी निश्चित केलेले मापदंड किंवा आडाखे असतात. शेतकरी आवर्जून ऋतू आणि पिकाचे हे समीकरण फॉलो करतात. तसंच मानवी शरीरातला कोणता काळ गर्भधारणेसाठी योग्य आहे याचा विचार गर्भधारणेपूर्वीच करायला हवा. म्हणजे प्रत्येक माता पित्याचं वय योग्य असायला हवं. आता आपल्या कायद्यानंच अठरा आणि एकवीस असं विवाहाचं योग्य वय ठरवलंय. यापूर्वी विवाह किंवा गर्भधारणा झाली तर गर्भाची गुणवत्ता किंवा होणाऱ्या बाळाचं आरोग्य धोक्यात येतं हे नक्की. सध्या तरी या बाबतीत सगळीकडे जागरूकता बऱ्यापैकी झाली आहे, त्यामुळे या वयाच्या पूर्वी विवाह करण्याचं प्रमाण कमी झालंय. पण लोलक आता दुसऱ्या बाजूला चाललाय. शिक्षण, करिअर, स्वातंत्र्य या अनेक मुद्द्यांमुळे शहरी तरुणाईला लग्न करण्यासाठीच तिशी किंवा त्यापेक्षा जास्त उशीर होतोय. पण तिशीच्या आत पहिली गर्भधारणा होणं हे मातेसाठी आणि होणाऱ्या बाळासाठी खूप आवश्यक आहे. कारण वयाची एकवीस ते तीस वर्ष हा स्त्री बीजांच्या सर्वोत्तम गुणवत्तेचा काळ असतो. तिशीनंतर स्त्री बीजाची क्वालिटी कमी कमी व्हायला लागते.
सध्या इन्फर्टिलिटी क्लिनिक्समध्ये दिसणाऱ्या गर्दीमागचं एक महत्वाचं कारण म्हणजे लग्न आणि त्यानंतर गर्भधारणेला होणारा उशीर. आता दुसरा मुद्दा म्हणजे क्षेत्र. शेतीच्या बाबतीत क्षेत्र म्हणजे आपण जिथे लागवड करणार आहोत ती जमीन, त्याचा पोत किंवा त्याचा कस किंवा त्याची गुणवत्ता कशी आहे यावर येणारं पीक कसं येईल हे ठरतं. तसंच मानवी शरीरात क्षेत्र म्हणजे आईचं गर्भाशय, त्याची गुणवत्ता, त्याचं आरोग्य कसं आहे यावर होणाऱ्या बाळाचं आरोग्य कसं राहील हे ठरतं. सध्या सगळीकडेच रासायनिक खतांमुळे मातीचा पोत खालावलाय. तसाच परिणाम हायब्रिड आणि रासायनिक अंश असलेलं अन्न खाल्ल्यामुळे स्त्री पुरुष दोघांच्या शरीरावर होतोय. त्यातही जागरूकता नसल्यामुळे टीन एजमध्ये मुलींचं आरोग्य खूप खालावलेलं असतं. त्यामुळे गर्भाशयाची पुरेशी तयारी नसते, त्यामुळे होणाऱ्या बाळाचं आरोग्य धोक्यात येतं. म्हणून खरं तर अगदी लहान वयापासून, किमान टीन एज पासून मुलींची आणि त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यायलाच हवी. त्यांचा आहार, विहार, त्यांची जीवनशैली याकडे आवर्जून खूप जास्त लक्ष द्यायला हवं. तिसरा मुद्दा आहे अंबू. अंबू म्हणजे संस्कृतमध्ये पाणी. शेतीच्या बाबतीत जसं पाण्याचं नियोजन कुठल्याही पिकाच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतं, तसंच आईच्या शरीरातलं पोषण बाळाच्या विकासासाठी आवश्यक आहे. गर्भधारणेच्या दरम्यान आईचा आहार, विहार, शारीरिक आरोग्य या सगळ्याचा परिणाम बाळाच्या विकासावर होत असतो. आणि चौथा मुद्दा आहे बीज. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जर जमीन चांगली आहे, त्याला पोषण चांगलं आहे, योग्य ऋतूत लागवड केली आहे, तरी बीजच चांगलं नसेल तर पीक कसं चांगलं येणार? आणि तेच मानवी शरीराच्या बाबतीत लागू होणारं सूत्र म्हणजे योग्य वयामध्ये, योग्य वेळी, योग्य काळजी घेऊन गर्भधारणा झाली आहे, तरीही जर स्त्री पुरुषांचं बीजच चांगलं नसेल तर होणारा गर्भ उत्कृष्ट कसा होणार? तर स्त्री बीज आणि पुरुष बीज यांच्या गुणवत्तेवर होणाऱ्या गर्भाचं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. म्हणून या संदर्भात फार गांभीर्यानं विचार व्हायला हवाय. सामान्यतः सुशिक्षित किंवा उच्च शिक्षित माणसं असली तरी आहारशास्त्राच्या बाबतीत किंवा एकंदर आरोग्याच्या बाबतीत त्यांचं ज्ञान कमी असतं, जागरूकता नसते. शिवाय गर्भधारणेपूर्वीपासून काही तयारी करायला हवी याविषयीची जागरूकता आपल्या समाजातच नाही. सध्या गर्भसंस्कार बाबतीत पुरेशी माहिती सगळीकडे पसरलेली आहे, पण फक्त तेवढीच पुरेशी नाही बरं का. तर त्यापूर्वी, गर्भधारणेपूर्वी आई वडिलांची शारीरिक मानसिक तयारी करणं त्याहून अधिक महत्वाचं आहे. आणि ही तयारी म्हणजेच बीजसंस्कार. हा खूप मोठा विषय आहे, पण यातले महत्वाचे टप्पे कोणते असतात ते आपण पाहूया. पहिला टप्पा म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या बीजसंस्कारासाठी उत्सुक असणाऱ्या आई वडिलांची पूर्ण माहिती किंवा केस पेपर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बनवला जातो. व्यक्ती तितक्या प्रकृती हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीची प्रकृती, त्याचा व्यवसाय, त्यांची जीवनशैली, मागची हिस्ट्री, अनुवंशिकता आणि त्यांच्या बाळाकडून असणाऱ्या अपेक्षा या सगळ्यांचा विचार करून प्रत्येक जोडप्यासाठी उपचारांचा एक वेगळा प्लान बनवला जातो.
दुसरा टप्पा म्हणजे आई वडिलांपैकी कोणालाही शरीरशुद्धीची गरज असेल तर त्यासाठी त्या ऋतूनुसार आणि त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुसार योग्य ते पंचकर्म सुरुवातीला केलं तर खूप ट्रिमेंडस रिझल्ट दिसतात, असा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. कारण पंचकर्मामुळे सेल्युलर लेवलला शुद्धी होते आणि नवीन घटकांची निर्मिती उत्तम प्रकारे व्हायला एक चालना मिळते. आयुर्वेदानुसार शरीरात सप्त घटक आहेत, त्यांना म्हणतात शरीरातले सप्तधातू. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे ते सात धातू आहेत. या सगळ्यांचं पोषण क्रमाने होत असतं. म्हणजेच आधीचे सगळे घटक उत्तम असतील तर शेवटचा घटक म्हणजे शुक्र हा उत्तम होईल. म्हणजेच प्रजनन शक्ती, सर्जन शक्ती, नवीन पेशींची निर्मिती चांगली होईल. म्हणून जे स्त्रीबीज किंवा पुरुष बीज आहे ज्यातून नवीन सर्जन होणार आहे, नवीन जीवाची उत्पत्ती होणार आहे, ते सर्वोत्तम असायला हवं. म्हणून गर्भधारणेच्या पूर्वीपासून आई वडिलांचं स्वास्थ्य उत्तम हवं. फक्त मला काही होत नाही, मला काहीच तक्रारी नाहीत, मला काही आजार नाही म्हणजे माझं स्वास्थ्य उत्तम आहे का? तर फक्त तक्रारी नसणं एवढंच पुरेसं नाही. उत्तम फिटनेस असणं, आरोग्याची सर्वोच्च लेवल असणं हे गर्भधारणेपूर्वी दोघांसाठी खूप महत्वाचं आहे. आता तिसरा मुद्दा, दोघांच्या आहारात किंवा दिनचर्येत काही दोष असतील तर त्यानुसार त्यांना योग्य तो कस्टमाइज्ड सल्ला दिला जातो. त्यांच्या आहाराचं वैयक्तिकरित्या व्यवस्थित प्लॅनिंग करून दिलं जातं. जागरण किंवा व्यायामाचा अभाव अशा काही चुका त्यांच्या दिनचर्येत होत असतील तर त्यासाठीचे योग्य उपाय किंवा बदल सुचवले जातात. हे किमान तीन ते सहा महिने फॉलो करायचे असतात. चौथा मुद्दा म्हणजे मानसिकता योग्य राहण्यासाठी काही संगीत किंवा होणाऱ्या बाळाविषयीचा काही होमवर्क त्यांना करायला दिला जातो. पाचवा मुद्दा, शरीराची पुरेशी तयारी झाली की गर्भधारणेसाठी योग्य ऋतू कोणता याचाही सल्ला या बीजसंस्कार Treatment मध्ये पालकांना मिळतो. तर हे झाले बीजसंस्कार या पद्धतीचे महत्वाचे पाच टप्पे. तुमचं होणारं बाळ किंवा तुमची पुढची पिढी ही तुमची सर्वोत्तम गुंतवणूक आहे हे आधी आई वडिलांनी लक्षात घ्यायला हवं आणि त्यासाठी मग आवश्यक तो वेळ, आपलं पूर्ण लक्ष आणि जे काही आवश्यक आहे ते सगळं करायला हवं. गर्भधारणेपूर्वी तीन ते सहा महिने बीजसंस्कार चे उपचार किंवा आहार विहाराचे नियम हीच आई वडिलांची प्रायोरिटी असायला हवी. जर एका जोड्या जोडप्याला दोन अपत्य असतील आणि त्यातील एकाच अपत्याच्या वेळेस त्यांनी बीजसंस्कार केला असेल तर त्या दोन्हीमध्ये सगळ्या दृष्टीने खूप फरक असतो, हे अगदी आई वडील स्वतःच मान्य करतात. आता बीजसंस्कार जर शास्त्रोक्त पद्धतीने केला तर होणारे महत्वाचे फायदे कोणते? सगळ्यात पहिला म्हणजे बाळाची बुद्धिमत्ता खूप उत्तम असते. दुसरा म्हणजे होणाऱ्या बाळाची प्रतिकारशक्ती चांगली असते. बऱ्याच वेळा लहान मुलं वारंवार आजारी पडतात, त्यांच्या दातांच्या, त्वचेच्या, आरोग्याच्या काही तक्रारी अचानक उद्भवतात. याचं कारण बरेचदा आई वडिलांकडून आलेले काही अनुवंशिक दोष असतात किंवा त्यांच्या आहारातल्या, त्यांच्या उपचारातल्या काही कमतरता हे असतं. एक उदाहरण तुम्हाला सांगते माझ्या एका पेशंटचं. सात वर्षांची मुलगी आहे आणि तिचे दात खूप किडतात आणि लवकर पडून गेलेत.
खरं तर ती जंक फूड खात नाही, तिचे पालक तिच्या खाण्यापिण्याची, तिच्या उपचारांची खूप काळजी घेतात, पण याचं कारणच कळत नव्हतं. तेव्हा मी त्या आईला विचारलं, हिच्या वेळेस तू प्रेग्नंट होती तेव्हा आहार विहाराची योग्य काळजी घेतली होतीस का? पूर्ण Treatment घेतली होतीस का? औषधं चालू होती का? तेव्हा उत्तर आलं नाही. कारण ती म्हणाली, माझं पहिलं मूल लहान होतं आणि अचानक दुसरी pregnancy राहिली, त्यामुळे दुसऱ्या pregnancy मध्ये मी काहीच काळजी घेतली नाही किंवा कुठली औषधं घेतली नाहीत, दुर्लक्ष केलं आहाराकडे आणि त्याचा परिणाम या मुलीच्या आरोग्यावर दिसत होता. आणि हे फारच कॉमन चित्र आहे बरं का. आई वडिलांच्या आहार विहारातल्या चुकांचा परिणाम त्या मुलांना आयुष्यभर भोगावा लागतो. म्हणून बीजसंस्कार केलेला असेल तर आई वडिलांचं आरोग्य उत्तम होतं आणि त्याचा फायदा त्या बाळाला अगदी आयुष्यभर मिळतो. तिसरा होणारा फायदा म्हणजे काही अनुवंशिक दोष आहेत किंवा आजार आहेत यापासून होणाऱ्या बाळाचं रक्षण होऊ शकतं. चौथं, बीजसंस्कार गर्भसंस्कार पूर्ण केलेल्या बालकांचं आयुष्य, बुद्धी, तेज, वर्ण या सगळ्यामध्ये अद्भुत सुधारणा होते. शिवाय आईची प्रसूती सुखकर होते आणि गर्भारपणात आईला होऊ शकणारे आजार या Treatment मुळे दूर राहतात. असे असंख्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदे बीजसंस्कारामुळे आई वडील आणि होणाऱ्या बाळाला नक्की होतात. हा बीजसंस्कार म्हणजे कुठला एकच उपचार किंवा फक्त औषधच नाहीत, तर होणारी संतती जी आहे ती अधिक उत्तम व्हावी, अधिक बुद्धिमान व्हावी यासाठी केले जाणारे एकत्रित प्रयत्न म्हणजे बीजसंस्कार. सध्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे अशा सल्ल्याची किंवा अशा पूर्वनियोजनाची गरज प्रत्येक जोडप्याला आहे. तुमच्या माहितीतल्या सर्वांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा. त्या संदर्भात आपल्या भारतीय समाजात अधिकाधिक जागृती झाली तरच भविष्यातला भारत अधिक समर्थ होईल, पुढची पिढी अधिक सुदृढ होईल याची मला खात्री आहे. समाजातले आपण सगळे घटक मिळून भारताला अधिक सक्षम, अधिक आनंदी आणि अधिक स्वस्थ बनवूया. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेलच, मग तुम्ही लाईक आणि शेअर नक्की कराल असा मला विश्वास आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.